सर सरपंच भाऊ तू जी मतदार तुझा जो पंचायत क्षेत्र असा आज हंगा प्रचाराची फेरी थंय चालू असा त्यांना आजपर्यंत जो जवळ सात आठ दिसले की सगळे जो दारमद जिल्हा मतदारसंघ तो भोवता ते तुम्ही ते वांगडा असता ते कसे किती वातावरण असं नमस्कार माझे नाव सुहास सुरेश गावकर हा मोल्या पंचायतीचं सरपंच तसेच आमच्या हा सगळे आयज सातू जे पंच असा ते आम्ही आम्ही आयज हा आणि तसेच आमचे जे पहिलीचे पंच सरपंच जे बी जे पीचे जे सगळे लिडर जे असा सिनियर मोस्ट तेवूय आज आमच्या वगडा हा असा भोवप आमची गोय गोयची महिला अध्यक्ष आमची तशीच आदली झडपी ही आमची तेंडुलकर मॅडम सुवर्णा तेंडुलकर मॅडम हांगा अवेलेबल आसा तसेच आमचे सगळे यूथ जे सगळे वाढारातले यूथ जे आसा ते रुपेश वांगडा सदांच फाटल्यान आसा आणि आज तेका गरज असल्या कारणां रुपेश वांगडा ते सगळे आज जमा आसा आनी आम्ही अशें दिसता की मोल्या पंचायतीन जेन्ना भोंवता असताना कमीत कमी खंयच्याय वाड्यार जेन्ना वयता आमकां नायन्टी नायन पर्संट नायन्टी नायन पर्संट किंवा हंड्रेड पर्संट हें चालूच आसा आणि ही सगळी वोट आमकां मेळटली हेजी आशा असा आणि खरेंच मेळटली तुका अशें दिसता की तो कितल्या मतांनी निवडून येऊ शकता तो वातावरण असते वातावरण न करून चार पाच हजार दिसता की तीन हजार वोट मेटली पण चार पाच पावपाक शकता तीन हजार मतांनी लीड येऊ शकता हा तीन हजार मतांनी लीड येऊ शकता असो प्रचार झाला असो प्रचार जाता असा कित्याक गेल्या घरात जो एक युथ जो असा रुपेशा वांगडा आज उभा असा कि्याक रुपेश ह हो युवांक घेऊन वचपी भुगो कियांनी केनाच खंच जर जर एक कॉल केला बघा आपण हा असं आपले आपल्याला त्रास झाला असा तो एका उतरांचे थं पावपी जर पावपाक शकलो ना जर त्या वाटारातलं जर त्याचा कोण ओळखीचं असा जर त्या फोन मारून तो तावपी आणि कोणाकच त्रासान पडपी न ख उतरात सगळ्या मोल्याकारां मोल्याकारां सांगपाक सोत्या की बाबा रुपेशाक एकदा निवडून हाडून पोव्या आम्ही आणि खरंच रुपेश आमच्या खातीर पाच वर्षा जी मेटली रुपेशा ती खरंच बरे काम करून दाखतो हे मला आशा असा